महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी केला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जाहीर प्रवेश. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आज राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन मनसे नेते अविनाश जाधव साहेब यांच्या उपस्थितीत भिवंडी लोकसभा क्षेत्र अध्यक्ष शैलेश बिडवी साहेब यांच्या हस्ते व महिला जिल्हा सचिव सौ सुजाताताई केदारे यांच्या प्रयत्नामुळे व तालुका अध्यक्ष विजय भेरे साहेब, मनविसे तालुका अध्यक्ष विकी जयवंत मांजे यांच्या अध्यक्षतेखाली शहापूर तालुक्यातील तरुणांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हा सचिव राकेश वारघडे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोपतराव, महिला तालुका अध्यक्ष श्रीमती सविताताई गोणे, तालुका उपाध्यक्ष दिनेश वेखंडे, वासिंद शहर अध्यक्ष अमोल बोराडे, महिला तालुका सचिव दीपालीताई चौधरी, शहर उपाध्यक्ष किशोर गारुडकर, सोमनाथ शिंदे यावेळी महाराष्ट्र सैनिक व महिला उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.